नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली recipe आहे कोबीचे खमंग थालीपीठ. चला तर मग फ्रेंड्स, recipe ला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम कोबीचे खमंग थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे एक वाटी कोबी, जो की मी जाडसर असा खिसणीवरती खिसून घेतला आहे. कोबी जर तुम्हाला जाडसर असा आवडत नसेल तर तुम्ही बारीक खिसणीवरती हा कोबी खिसून घेऊ शकता किंवा बारीक कापून घेऊ शकता. कोबी खिसून घेतल्यानंतर हा कोबी मी स्वच्छ असा पाण्याने धुवून घेतला आहे, जेणेकरून कोबीला जो एक उग्र वास असतो तो नाहीसा होतो. पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर हा कोबी मी पूर्णपणे निथळून घेऊन यातील पाणी बाजूला काढून घेतले आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर एकूण शंभर ग्रॅम याचे वजनी प्रमाण आहे. आता आपण कोबीची थालीपीठ बनवणार आहोत, परंतु त्यापूर्वी थालीपीठासाठी लागणारे जे वाटण आहे ते तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करत आहे वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या. जास्त प्रमाणामध्ये तिखट आवडत असेल खाण्यासाठी तर जास्त प्रमाणात हिरव्या मिरच्या इथे ॲड करू शकता. तसेच एक इंच आल्याचे तुकडे, एक मोठा चमचा जिरे. जिरे ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. या सर्व साहित्यांचे आता मी मिक्सरमध्ये वाटण तयार करून घेणार आहे. फ्रेंड्स, आजची आपली recipe आहे खमंग अशी कोबीची थालीपीठे. तर ही recipe कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व साहित्यांमध्ये मी थोडेसे पाणी ॲड करून मिक्सरमध्ये असे जाडसर वाटण तयार करून घेतले आहे. थालीपीठ बनवण्यासाठीचे जे वाटण आहे ते आपले इथे तयार आहे. आता आपण थालीपीठांचे पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये ॲड करत आहे दोन वाटी गव्हाचे पीठ. हे पीठ मी चाळून घेतले आहे. तसेच याचे वजनी प्रमाण म्हणाल तर तीनशे ग्रॅम गव्हाचे पीठ इथे मी घेतले आहे. चपातीसाठी जे आपण पीठ वापरतो तेच पीठ इथे मी घेतले आहे. त्यानंतर यामध्ये ॲड करत आहे पन्नास ग्रॅम ज्वारीचे पीठ. हेही पीठ इथे मी चाळून घेतले आहे. तसेच एक वाटी बेसन पीठ, याचे वजनी प्रमाण म्हणाल तर दीडशे ग्रॅम बेसन पीठ इथे मी ॲड केले आहे. सर्व पीठे जी आहेत ती इथे मी चाळून घेतले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे आपण जो जाडसर असा खिसून घेतला आहे तो कोबी. कोबी ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे इथे मी घेतला आहे एक मोठा कांदा बारीक चिरून. सर्व कांदा यामध्ये ॲड करून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये ॲड करत आहे एक मोठा टोमॅटो, जो की मी बारीक असा चिरून घेतला आहे. टोमॅटो ॲड केल्यामुळे थालीपीठ जे आहे ते मस्त असे दिसताना कलरफुल दिसते, तसेच खाताना याची टेस्टही खूप छान अशी लागते. टोमॅटो ॲड केल्यानंतर त्या भांड्यामध्ये हे पीठ जे आहे ते जास्त प्रमाणात झाले होते, त्यामुळे मी इथे एका परातीमध्ये सर्व साहित्य काढून घेतले आहे. तसेच त्यानंतर त्यामध्ये ॲड केले आहे तयार करून घेतलेले सर्व वाटण, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा हळद, एक चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ. इथे मी माझ्या चवीनुसार मीठ वापरले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ वापरता. सर्व साहित्य ॲड केल्यानंतर हे सर्व साहित्य एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे.
सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता पीठ मी मळून घेणार आहे. त्यासाठी थोडे थोडे पाणी ॲड करून थालीपीठांचे जे पीठ आहे ते इथे मी मळून घेत आहे. वाटण वाटून घेतलेले जे पाणी आहे त्यामध्येच हे थालीपीठांचे पीठ जे आहे ते मी मळून घेतले आहे. थालीपीठांचे पीठ हे सैलसर असेच मळून घ्यायचे, घट्टसर असे जर मळले तर त्यामुळे थालीपीठे ही व्यवस्थित अशी थापली जात नाहीत व ती वातड अशी होतात. सैलसर असे मळून घेतल्यामुळे ती मस्त अशी मऊसूत होतात. तिथे पूर्णपणे आपले पीठ जे आहे ते मळून तयार आहे. त्यावरती ॲड केलं आहे एक चमचा तेल. सर्व तेल या पिठाला व्यवस्थित असे स्प्रेड करून घेतले आहे. पूर्णपणे इथे आपले थालीपीठांसाठीचे जे पीठ आहे ते तयार आहे. आता आपण लगेचच याची थालीपीठे थापून घ्यायची आहेत. हे भिजण्यासाठी किंवा मुरण्यासाठी ठेवून द्यायचे नाहीत. थालीपीठे बनवण्यासाठी आता इथे मी तवा गरम करण्यास ठेवला होता. तवा गरम झाला आहे, त्याला ऑइलने ग्रीस करून घेतले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी लो ठेवली आहे. तर इथे मी डायरेक्ट आज तव्यावरती थालीपीठ थापून दाखवणार आहे तुम्हाला. तयार केलेल्या पिठामधील एक छोटासा गोळा घेऊन तो तव्यावरती असा हाताने स्प्रेड करून घेत आहे, म्हणजेच थालीपीठ थापून घेत आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती थालीपीठ थापताना लो ठेवायची आहे. इथे हे पीठ जर हाताला चिकटत आहे असे तुम्हाला वाटत असेल तर इथे पाण्याचा हात घ्यायचा व त्याने हे थालीपीठ जे आहे ते थापून घ्यायचे. जर तुम्हाला ही पद्धत जमत नसेल तर तुम्ही कापडावरती घेऊनही थालीपीठ थापून घेऊ शकता, परंतु त्यामुळे जास्त भांड्यांचा पसारा होतो किंवा जास्त पसारा होतो, जास्त वेळही जातो. तर ही पद्धत जी आहे ती सोपी आहे, यामुळे हाताला चटकेही बसत नाहीत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पातळसर असे हे थालीपीठ जे आहे ते मी थापून घेतले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे लो आहे. थालीपीठ जे आहे ते पूर्णपणे थापून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी फुल केली आहे व याच्या बाजूने एक चमचा तेल सोडले आहे. तेल सोडल्यामुळे हे थालीपीठ जे आहे ते खमंग असे भाजले जाते. तेल सोडल्यानंतर एक मिनिट गॅसच्या फुल फ्लेमवरतीच हे थालीपीठ आता मी भाजून घेत आहे. थालीपीठाची वरची बाजू सुकल्यानंतर आता ही थालीपीठ जे आहे ते आपण दुसऱ्या बाजूने शेकण्यासाठी पलटवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की ती अगदी सहजरित्या हे थालीपीठ जे आहे ते तव्यापासून बाजूला झाले आहे, अजिबात तव्याला चिकटले गेले नाही. थालीपीठाची दुसरी बाजू पलटवल्यानंतर त्याच्या बाजूनेही एक चमचाभर तेल मी सोडून घेतले आहे. अशा प्रकारे तेल सोडून घेतल्यामुळे थालीपीठ जे आहे ते चवीला छानही होते, खमंग होते, तसेच ते व्यवस्थित असे भाजलेही जाते एकसारखे. दुसऱ्या बाजूनेही छान असे एक मिनिटभर हे भाजून घ्यायचे आहे थालीपीठ. दोन्ही बाजूने एक एक मिनिटभर छान असे भाजून घेतल्यानंतर हे थालीपीठ जे आहे ते आणखीन दोन मिनिट गॅसच्या मीडियम फ्लेमवरती छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तिथे पाहू शकता थालीपीठाचा कलर किती छान असा दिसत आहे, तसेच याचे टेक्स्चरही पाहू शकता किती छान असे दिसत आहे. थालीपीठ जे आहे ते इथे आपले पूर्णपणे मस्त असे शेकले गेले आहे. तर आता हे थालीपीठ जे आहे ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
तर मस्त अशा प्रकारे आपले kobichethalipit इथे खाण्यासाठी तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारे उरलेल्या सर्व पिठापासून थालीपीठे इथे मी बनवून घेतली आहेत. शक्यतो करून घरामध्ये कोबी हा प्रकार खाण्यासाठी लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांनाही आवडत नाही, परंतु अशा प्रकारे जर तुम्ही कोबीची थालीपीठे बनवली तर ते अगदी चुटकीसरशा संपली जातील. ही थालीपीठे जी आहेत ती तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता. इथे पाहू शकता थालीपीठे किती मस्त अशी मऊसूद झाली आहे. मस्त अशी ही मऊसूत होतात. या recipe साठी जास्तीचे कोणते साहित्य लागत नाही. झटकीपट अशी होणारी recipe आहे. या recipe साठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही recipe बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. हे थालीपीठ तुम्ही अशा प्रकारे दह्याबरोबर खाऊ शकता. यामध्ये आपण ज्या भाज्या वापरल्या आहेत कोबी, कोथिंबीर, टोमॅटो, त्यामुळे हे थालीपीठ मस्त असे कलरफुल दिसते. छोट्या मुलांच्या टिफिनसाठी देण्या टिफिनला देण्यासाठी ही मस्त अशी एक recipe आहे. तसेच सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये नाश्त्यासाठी बनवण्यासाठी ही एक recipe छान असा उत्तम पर्याय आहे. दररोज काय नाश्त्याला बनवायचे हे जर सुचत नसेल तर नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तर ही recipe नक्कीच घरी ट्राय करा व कशा प्रकारे झाली होती हे देखील मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तसेच ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनेलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन recipe मध्ये.